खामोश! आम्ही कधीच नव्हतो बायलवेडे, आम्ही कधीच नव्हतो दारूबाज. धिक्कार, धिक्कार असो त्या इतिहासकारांचा, ज्यांनी आम्हाला बायलवेडे ठरवलं, ज्यांनी आम्हाला दारूबाज ठरवलं. आमचे आबासाहेब ज्या तालमीमध्ये वाढले त्या तालमीत आम्ही सुद्धा वाढलो. आबासाहेबांनी एवढंच शुद्ध चारित्र्य आमचं सुद्धा होत. त्या नादात त्या नादात औरंग्याच्या पुत्रानं अकबरानं आम्ही मैत्रीचा संदेश देणारा कंठा त्याला भेट म्हणून दिला आणि त्या नादात अकबरानं तो नर्तकीला दिला. ज्या नर्तकीला कंठा दिला तो सहन न होणारा राजा असा बायलवेडा कसा असू शकेल? आणि तो दारूबाज, छे, आम्ही कधीच नव्हतो दारूबाज, कधीच नव्हतो बायलवेडे. त्या औरंग्यानं तप्त सळ्या ज्या आमच्या डोळ्यात घातल्या, चर्र असा आवाज. जगदंब जगदंब जगदंब, एवढ्या या दोन अक्षरानं आम्ही हे सारं सहन केलं. आमचे हात कलम केले, पण आमचे हात जीवाची पर्वा न करता त्याच्या पुढे कधीही जोडले नाही. त्या औरंग्यानं आमचे पाय छाटले, पण आम्ही गुडघ्यावर बसून त्याच्याकडे द्यायची याचना कधीही केली नाही. त्याने आमचं मुंडकं छाटलं, पण पण आम्ही कधीही त्याच्या पायावर डोकं ठेवून द्यायची याचना केली नाही. अरे तलवारीच्या टोकावर भाकरी भाजणारी आमची मराठी औलाद, अरे का झुकू तुझ्या पुढे आम्ही, का झुकू? आबासाहेब, आबासाहेब बघताय ना तुमच्या बाळ शंभूची कशी निंदा नारस्ती चालली आहे. आबासाहेब, आबासाहेब तुमचा तरी विश्वास आहे ना? आबासाहेब तुम्ही शेवटच्या दिवसामध्ये आम्हाला नाही का वेध दिसला? आबासाहेब, आबासाहेब या या शंभूला बाळ शंभू म्हणून हाक मारा आबासाहेब, बाळ शंभू म्हणून हाक मारा आबासाहेब, बाळ शंभू म्हणून हाक मारा आबासाहेब.